नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल मेथी आंबा. त्यासाठी मी इथे अख्खी एक कैरी ह्या अशा लांबट स्लाईसमध्ये कट करून घेतलेली आहे आणि या कैरीपासून आपल्याला मेथी आंबा बनवायचा आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण आता बघणार आहोत. मेथी आंब्यासाठी लागणारे सर्वात महत्त्वाचे साहित्य म्हणजे मेथी दाणे, त्यासोबतच थोड्याशा लसूण पाकळ्या आणि भरपूर असा गूळ आपल्याला इथे मेथी आंब्यामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे. त्यासोबतच आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे मोहरी, जिरे, तिखट, मीठ आणि चवीनुसार मीठ. तर चला आपण आता इथे मेथी आंब्याला फोडणी देऊ. इथे कढईमध्ये तेल टाकलेले आहे मी 2 टेबलस्पून. तर यामध्ये आता मी जिरे आणि मोहरी टाकणार आहे. जिरे मोहरी तडतडल्यावर आपल्याला यामध्ये मेथीचे भरपूर असे दाणे टाकायचे आहेत. साधारण 1 वाटी कैरीच्या आंब्याला तुम्ही इथे 1 स्पून मेथीचे दाणे मेथी आंब्यासाठी टाकू शकतात. जिरे मोहरी पण तडतडत आहे आता, तर त्यामध्ये आपण इथे मेथीचे दाणे टाकणार आहोत. मेथीचे दाणे आपल्याला छान असे लालसर होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे लसूणाचे पाकळ्या टाकणार आहोत. या ठिकाणी मेथीचे दाणे लालसर झालेले आहेत. यामध्ये आपण लसूण पाकळ्या टाकणार आहोत. ह्याही आपल्याला थोड्याशा लालसर अशा होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर आपण तिखट, मीठ आणि हळद यामध्ये टाकणार आहोत. आपले लसूण जे आहे ते लाल झालेले आहे. यामध्ये आपण आता तिखट टाकणार आहोत 1 स्पून, त्यासोबतच हळदी आणि मीठ टाकणार आहोत आपण. मीठ आपण इथे या ठिकाणी मीठ टाकलेले आहे. आता हे आपल्याला एकजीव करायचे आहे. आता यामध्ये आपल्याला आपण लांब ज्या कैरीच्या फोडी केलेल्या आहेत त्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. ही लांबट कैरीच्या स्लाइसेस आपण यामध्ये टाकलेल्या आहेत. आता आपण यामध्ये लगेचच गूळ घालणार आहोत. या ठिकाणी मी 1 वाटी गूळ 1 वाटी कैरीच्या स्लाइसेसला घातलेला आहे. आता आपल्याला हा गूळ छान असा पातळसर होऊ द्यायचा आहे, वितळू द्यायचा आहे. आणि त्यासोबतच आपल्या इथे जे आपण कैरी टाकलेली आहे ते पण शिजून येईल आणि आपल्याला त्यानंतर गॅस बंद करायचा आहे.
गुळाचे असे छान असे पातळसर पणा या मेथी आंब्याला आलेला आहे. आपला पूर्ण गूळ इथे वितळला आहे आणि आता आपल्याला या गुळामध्ये अगदी 2 मिनिट हे कैरी शिजू द्यायची आहे. त्यानंतर आपला कैरीचा मेथी आंबा तयार. 2 मिनिट झालेले आहेत आणि ह्या गुळामध्ये आपला हा मेथी आंबा शिजलेला आहे, तयार झाला आहे आपला मेथी आंबा. तुम्ही बघू शकतात किती छान असा दाटसरपणा आलेला आहे या मेथी आंब्याला. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर मैत्रिणींनो, असा हा आपला झटपट तयार होणारा मेथी आंबा तयार आहे. हा तुम्ही पोळीसोबतही खाऊ शकता आणि जर तुम्हाला एखाद्या वेळेस तोंडाला चव नसेल तरीही तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. Bye bye.